ये माईक का?
उत्कर्ष गोविंद, हात दाखवा. उत्कर्ष कोण आहे? उत्कर्ष आहे.
19 वर्ष झाले आज आम्ही दहीकाला महोत्सव आम्ही साजरी करत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण दादर फुल मार्केट आणि आमचे जे आयोजक आहेत अभिषेक गुप्ता साहेब आणि सुनील परदेशी यांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं आणि जेवढे पण मंडळ येतात आमच्याकडे, 200, 250, 300 मंडळ येतोय, त्यांना आम्ही एकालाही आम्ही परत पाठवत नाहीये. जे जास्ती करून जेवढे आमचे प्रयत्न आहेत की त्यांना प्राईज मिळावं आणि ट्रॉफी मिळावी, हे आम्ही त्यांना देत आहे. तसेच आमच्याकडे जी शेवटची हंडी फोडायला येते 50,555 रुपये.
रुद्रला विनंती आहे.
याच्यामध्ये कमीत कमी
गोविंदांनी मध्ये गप्पा मारत राहू नका.
8 ते 10 मंडळ.
कुठल्याही गोविंदा दुखापत होणार नाही याची प्रत्येकाने
हा गोष्ट ही, कारण आतापर्यंत अभिषेक गुप्ता साहेबांनी जे काय केलंय, म्हणजे कुठल्याही लोकांना, कुठल्याही मंडळांना कुठलीही आर्थिक मदत, जे काही सहकार्य लागलं, हे धावून गेलेले आहेत. आणि आमची पण अशी इच्छा आहे आणि लोकांची पण अशी इच्छा आहे की अभिषेक गुप्ता साहेबांना नगरसेवकसाठी प्राधान्य मिळावं, कारण त्यांचं काम, त्यांची मेहनत आणि लोकांचं सहकार्य आणि आमचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की यंदाची जी तिकीट आहे ही अभिषेक गुप्ता साहेबांना मिळावी, ही आमची मनापासून इच्छा आहे आणि ही यंदा पूर्ण व्हावी ही आमचे आमचे लाडके साहेब राजसाहेब ठाकरे साहेबांना ही नम्र विनंती आहे की यांना खरोखर यांना ही संधी मिळून आणि आमचे अभिषेक गुप्ता हे 100% निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
चला.
ही आमची इच्छा राजसाहेबांनी पूर्ण करावी हे आमचं मत आहे आणि आमच्या खूप खूप शुभेच्छा अभिषेक गुप्ता साहेबांना.